नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण उन्हाळ्यामध्ये खरबूज खाण्याचे भरपूर सारे फायदे बघणार आहोत. मंडळी, उन्हाळा आला की सगळ्यांनाच टरबूज असेल खरबूज असेल हे खावं वाटतं. पण मंडळी, आज आपण खरबूज उन्हाळ्यात खाल्ले तर तुम्हाला किती फायदे होणार याची संपूर्ण माहिती आज बघणार आहोत. टरबूज खरबूज ही अस्सल उन्हाळी फळ आहे. यात बहुतांश जणांना टरबूज आवडतं, पण खरबुजाकडे मात्र पाठ फिरवली जाते. पण टरबुजा एवढंच खरबूजसुद्धा गुणकारी असून काही विशिष्ट आजारामध्ये ते अतिशय गुणकारी ठरते. खरबूज हे थंड फळ आहे, त्यामुळे या दिवसात उन्हाळी पोटाची आग कमी करून शरीर थंड ठेवायसाठी ते उपयोगी ठरतं. बीपीचा त्रास असणाऱ्या व्यक्तींना उन्हाळ्याच्या दिवसात खरबूज तगमग होतं. त्यांची अवस्था कमी करण्यासाठी त्यांनी खरबूज खायलाच हवं अशी माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. नंतर मंडळी, खरबूज नियमितपणे खाल्ल्यामुळे बीपी नियंत्रित राहण्यास मदत होते. तुमचा बीपीचा त्रास नियंत्रणात राहतो. खरबुजामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, पण ज्या लोकांना किडनी संबंधित त्रास असतो त्यांनी 150 ते 200 ग्रॅम एवढ्याच प्रमाणात टरबूज खावं, त्यापेक्षा अधिक खाणं त्यांच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. खरबुजामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे उन्हाळ्यात होणारा त्रास किंवा डिहायड्रेशनचा त्रास कमी होण्यासाठी खरबूज खाण्याचा सल्ला दिला जातो. खरबुजामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॉस्फरस, लोह, फायबर, मॅग्नेशियम, झिंक, सोडियम यासोबतच इतरही कित्येक प्रकारचे विटामिन्स आणि मिनरल्स असतात. आता मंडळी, अँटीॲसिड्स आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती त्याने वाढती आणि तुमच्यासोबतच खरबूज हे एक चांगलं उपयोगी पडतं. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये खरबुजाचं सेवन करा आणि उन्हाळ्यामध्ये आवश्यक करा. तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल, त्याचबरोबर तुमचा बीपीचा त्रास कमी होईल आणि जी शरीरात जी ती उष्णता होती ती उष्णता पण ते थंड करायचं काम करतं. तर मंडळी, हे होतं खरबूज खाण्याचे खूप सारे फायदे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.